शेतात बैल घुसल्याच्या रागातून त्याच्या पायावर कोयत्याने वार करून त्या मुक्या प्राण्याला जबर जखमी केल्याची अत्यंत निर्दयी घटना दापोली तालुक्यातील कलानगर या गावात घडली. कलानगर गावात भाजीपाल्याची लागवड केलेल्या एका शेतात हा बैल घुसला होता. या बैलाने भाजीपाल्याची नासधूस केली आणि त्याच रागातून शेतमालकाने आणि त्याच्या कामगाराने या बैलाच्या अर्थात एका मुक्या प्राण्याच्या पायावर कोयत्याने वार करून त्याला जबर जखमी केलंय. याबाबतची तक्रार बैल मालक राकेश पालवणकर यांनी दापोली पोलीस स्थानकात दिली असून गावातीलच विजय विष्णू निवळकर आणि गजानन सीताराम पवार या दोन ग्रामस्थांच्या विरोधात संशयित म्हणून ही तक्रार नोंदवली गेली. याबाबत बैल मालक राकेश पालवणकर यांनी पत्रकारांना दिलेल्या माहितीतून संशयित असलेल्या दोघांनी फोन करून या दुर्दैवी घटनेची आगाऊ कल्पना आपल्याला दिली होती असा धक्कादायक खुलासा देखील स्वतः पालवणकर यांनी केला आहे.
अ, माझ्या बैलाला अ, अ, कोयतीचं वार झालेले आहेत. कोयतीचे वार आणि अतिशय त्याचा रक्त, प्रचंड रक्त असं त्याचा वाहून गेलेला आहे. मुळात जगणं पण त्याचं मुश्किल होतं एकदम, एवढा तो निष्कृत हे झाला होता तो. परंतु मी कामानिमित्त बाहेर गेलो होतो आणि मग विजेता माणकेच्या यांच्या फोनवरनं फोन आला माझ्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या मिसेसच्या स- फोनवर.
बोला बोला.
तर गजानन पवारनी डायरेक्ट धमकी दिली की तुमचा पाडा बांधून ठेवा, नाहीतर काय मोडतोड झाली तर त्याला जबाबदार मी नसणार. त्यानंतर मी घरी आल्यानंतर माझी मिसेस सांगितलं ना की असा असा फोन आला होता. बोललो ठीक आहे. मी संध्याकाळी आम्ही नेहमीप्रमाणे आम्ही दुकानात तिथं बसतो. तिथं मी गे तिथं गेल्यानंतर मला त्या बाहेर बोलवलं, इकडे ये रे. बोललो काय? तर का माझी भाजी खाल्ला. बोललो तुझी भाजी तुझी भाजी केलीस कुठं? तर का विजय निवरकराच्या जागेत मालक आणि मी बघून घेईन, तुझा संबंध काय? ठीक आहे, त्याची काय मोडतोड झाली तर आम्ही जबाबदार नसणार. एकवीस तारखेला ही गोष्ट म माझी चर्चा झाली, त्याची माझी बाचाबाच झाली आणि चोवीस तारखेला चारच्या नंतर माझ्या बैलावर कोयतीचे वार झालेले आहेत आणि कोयतीचे वार जे झाले ते गजानन पवारनीच केलेले आहेत. माझा त्याच्यावर आरोप आहे. त्यानं माझ्या आज गोहत्या की माझ्या बै बैलाची केलेली आहे त्यांनी.
कारण त्यांनी तुम्हाला फोन करून सांगितलं होतं का?
मला फोन विजय निवलकरचा आला होता. मी त्याला स्पष्ट सांगितलं की तुझी कुंपण व्यवस्थित नाही, तुझी कुंपण व्यवस्थित घेतल्यानंतर माझा जर जनावर आतमध्ये गेला तर माझं कर्तव्य आहे तो बांधून ठेवण्याचा, पण तुझी कुंपण व्यवस्थित नाही. तर त्यांना मला स्पष्ट सांगितलं की ठीक आहे, माझी कुंपण व्यवस्थित नाही, मी कुंपण घालेन व्यवस्थित, पण जे आज माझ्या बैलावर वार केलेले कोयतीचे, गोहत्या केलेली आहे, हा गजानन पवारनीच माझ्या बैलावर हत्या केलेली आहे ही.
अच्छा, मग तुम्ही काय या संदर्भात पोलीस कंप्लेंट वगैरे केली?
मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे. संशयित म्हणून मी दोन व्यक्तींची नावं दिलेली आहेत, जागा मालक विजय निवलकर आणि गजानन सीताराम पवार या दोघांची मी नावं दिलेली आहेत.
कुणाची?
जागा मालक विजय निवलकर आणि गजानन सीताराम पवार या दोघांची मी नावं दिलेली आहेत.
पण हा जो प्रकार घडला तो काय तुम्हाला पहिल्यांदा त्यांनी असं काही भांडण तुमचं झालं होतं?
भांडण बिंडण असं काय नाही, वैयक्तिक आमचं आज दोन वर्ष असं हे आहेत, वादविवाद आहेत.
भांडण आहे. हां, दोन वर्ष आहेत वादविवाद.
हो, वादविवाद आहे.
मग त्या वादविवादातूनच हा प्रकार झाला.
हा त्या वादविवादातूनच प्रकार झाले होऊ शकतो असं मला हे आहे. माझ्यावर जो राग होता माझ्या मोहन जातीवर राग त्यांनी काढायचा नाही.
आता काय पुढे तुम्ही करणार त्या संदर्भात?
मी आता मी पोलीस स्टेशन सगळं हे केलेलं आहे.
हां.
मला पोलीस निरीक्षण न्याय न्याय मला काय देतात ते बघणार, नाहीतर मग सरळ प्राणी संघटना मी मित्र जे आहेत त्यांच्याकडे मी दाद मागणार.
दरम्यान दापोलीसारख्या अत्यंत संवेदनशील तालुक्यात घडलेल्या या निर्दयी घटनेचा तीव्र निषेध प्राणीमित्र संघटना आणि व्यक्तींकडून केला गेलाय. याशिवाय या मुक्या प्राण्यावर झालेल्या अत्याचारामागे गावातीलच दोन गटात असलेल्या पूर्ववैमनस्याचं देखील कारण असल्याची दबकी चर्चा गावात चालू आहे. कलानगर गावात दोन गटांमध्ये पूर्वापार चालू असलेल्या वैमनस्याचा फटका आता गावातील मुक्या जनावरांना देखील सहन करावा लागत असल्याने गावातील ग्रामस्थ अस्वस्थ आहेत. त्यामुळे एकूणच या निर्दयी घटनेचा लवकरात लवकर तपास करून संबंधितांना कठोर शासन करावे अशी मागणी ग्रामस्थ आणि प्राणीमित्र संघटनांकडून केली जाते. Prashant Kamble, D N A news, Dapoli.